नमस्ते मैत्रिणींनो, मी कविता पोवार. सखी कट्ट्यामध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. वरचेवर आपण भेटत असतो. आज मी तुम्हाला एक सुंदर रेसिपी दाखवणार आहे. तोंडाला चव नसेल तर चिंच गुळाची चटणी खाल तर तुम्हाला खूप आवडेल. व चिंच गुळाची चटणी तुम्ही कशातही वापरू शकता. मटकीची भेल बनवली त्यात सुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही चिरमुऱ्याची भेल केली त्यात सुद्धा खाऊ शकता. चिंच गुळाच्या चटणीसाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे आहे. चिंच गुळाच्या चटणीसाठी आपल्याला खजूर लागणार आहे, चिंच लागणार आहे व गूळ लागणार आहे. जर तुम्ही चिंच 20 ग्रॅम घेतली असेल तर खजूर सुद्धा 20 ग्रॅम घ्यायचं आहे और 40 ग्रॅम तुम्हाला गूळ घ्यायचा आहे, त्याच्या डबल प्रमाणात घ्यायचं आहे. व हे सर्व जिन्नस कुकरमध्ये तुम्हाला 3 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही. कुकरमध्ये खालच्या साईडला पाणी ठेवायचं आहे. हे नुसतं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. वाफवताना गुळाचं पाणी होणार आहे व चिंच व खजूर शिजली जाणार आहे. अशी चटणी तयार झालेली आहे. मी मिक्सरमध्ये फिरवून परत चाळणीमध्ये गाळून घेतलेली आहे. यामध्ये पाणी वगैरे काही नाही, फक्त चिंच, गुळ व खजूर या तीनच गोष्टींमधून ही चटणी बनवलेली आहे. तुम्ही ही चवीसाठी सुद्धा खाऊ शकता किंवा भेलमध्ये घालू शकता, मटकीच्या भेलमध्ये घालू शकता. कोणती तरी रेसिपी तुम्हाला खावावीशी वाटत नसेल तर तुम्ही ही त्यामध्ये टाकून सुद्धा खाऊ शकता. व जर तुम्हाला भाजीमध्ये पातळ काही नसेल तर तुम्ही ह्याचा सार सुद्धा बनवू शकता. फक्त जिरा मोहऱ्याचा तडका देऊन त्यामध्ये ह्यामध्ये चम्मच टाकून वर तुम्ही 2 वाट्या पाणी घालून ह्याचा सार सुद्धा बनवू शकता. ही चिंच गुळाची चटणी खूप उपयुक्त आहे, शरीरासाठी चांगली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा व सखी कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.